नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, कोणती तर तुम्हाला प्रश्न पडला आहे, तर व्हिडिओ कोणती अपडेट, तर वि हिंदकेसरी विठ्ठल नाना बूथ व अजय जाधव कलेढोण बूथ व मुळीकवाडी यांची नवीन खरेदी. तर तर कोणचा नंदी? तर मित्रांनो, नंदी सांगण्या अगोदर या व्हिडिओला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपत्र पाहायला मिळेल. तर मित्रांनो, चला तर विठ्ठल नाना बूथ यांची नवीन खरेदी कोणती? तर यांची नवीन खरेदी सुंदर एक्क्याण्णव साठ ही विठ्ठल नाना बूथ आणि अजय जाधव कलेढोण बूट मुळीकवाडी यांची नवीन खरेदी. तर मित्रांनो, विठ्ठल नाना यांनी आज खरेदी केली तर सुंदरची. तर पुढील आयुष्यात या सुंदरला आणि विठ्ठल नानांना या पुढील आयुष्यात खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला तर नक्कीच लाईक अँड कमेंट करा. तर चला मित्रांनो, पुढच्या अपडेटला लवकरच भेटू.